श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग आयोजित जागतिक कृषी महोत्सव 2024, 24 ते 28 जानेवारी, डोंगरे वसतिगृह मैदान, नाशिक. कृषी महोत्सव आला.
न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
अहमदनगर शहर आणि shrirampur परिसरात चैन स्नॅचिंग करणारे दोन सराईत आरोपी 15,07,000 रुपये किमतीच्या 222 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या दागिन्यांसह जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखा यांना यश आलंय. याबाबत माहिती अशी की प्रशांत पुरुषोत्तम शर्मा, वय 35, श्रीकृष्णनगर, एकविरा चौक, अहमदनगर हे दिनांक 14 जानेवारी रोजी त्यांच्या पत्नीसह मोटरसायकलवर रस्त्याने जाताना काळ्या रंगाचे जर्किन आणि डोक्यात टोपी घातलेले अनोळखी दोन इसम काळ्या रंगाचे विनानंबर पल्सर मोटरसायकलवर येऊन फिर्यादी यांच्या पत्नीच्या गळ्यातील 52,000 रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र ओढून तोडून बळजबरीने चोरून घेऊन गेले. याबाबत तोफखाना police स्टेशन येथे चेन स्नॅचिंग जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. अहमदनगर जिल्ह्यात चेन स्नॅचिंगच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने police अधीक्षक राकेश ओला, अहमदनगर यांनी police निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना रेकॉर्डवरील आरोपींच्या शोधाकरिता पथक नेमून जिल्ह्यात घडलेल्या चेन स्नॅचिंगच्या घटनांचा समांतर तपास करून कारवाई करण्याबाबत आदेश दिले. त्या आदेशान्वये police निरीक्षक दिनेश आहेर यांनी 21 जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेतील police sub inspector Sopan Gore, police head constable Sandeep Pawar, Manohar Gosavi, Ravindra Kardile, Devendra Shelar, Vishal Gawande, police Naik Santosh Khaire, Furqan Shaikh, police constable Shivaji Dhakane, Ranjit Jadhav, Akash Kale, Amrut Adhav, Meghraj Kolhe अशांचे पथक नेमून न उघड झालेल्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती घेण्याबाबत आवश्यक सूचना देऊन पथकास रवाना केले. पथक अहमदनगर शहरातील सीसीटीव्ही फुटेज तपासत असताना आरोपी गणेश आव्हाड, राहणार नागापूर आणि सागर नागापुरे, राहणार सावतानगर भिंगार यांच्यावर संशय बळावल्याने त्यांचा शोध घेत असताना police निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संशयित दोन्ही आरोपी काळ्या रंगाचे विनानंबर पल्सर मोटरसायकलवर भिस्तबाग परिसरात फिरत आहेत. त्या माहितीनुसार police निरीक्षक दिनेश आहेर यांनी ही माहिती पथकास देऊन पंचांना सोबत घेऊन खात्री करून कारवाईबाबत सूचना दिल्या. पथकाने लागलीच भिस्तबाग येथे जाऊन सापळा लावून थांबलेले असताना बातमीतील वर्णनाप्रमाणे दोन्ही संशयित आरोपी काळ्या रंगाचे पल्सर मोटरसायकलवरून येताना दिसले. पथकाची खात्री होताच त्यांना हात दाखवून थांबण्याचा इशारा करण्यात आला. संशयितांना police पथकाची ओळख सांगून त्यांना त्यांचे नाव, गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव गणेश विठ्ठल आव्हाड, वय 24, राहणार गजानन कॉलनी, 9 नागापूर, अहमदनगर आणि सागर रमेश नागपुरे, वय 30, राहणार सावतानगर, भिंगार, अहमदनगर असे असल्याचे सांगितले. त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात सोन्याचे दागिने, एक काळ्या रंगाची पल्सर मोटरसायकल मिळून आल्याने त्याबाबत ताब्यातील इस्मानकडे विचारपूस केली असता अहमदनगर शहर, shrirampur आणि loni परिसरात चेन स्नॅचिंग करून चोरी केलेले सोने असल्याची माहिती दिली. या आरोपींवर विविध police स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. 12 गुन्ह्यात चोरीस गेलेले 13,32,000 रुपये, 222 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, 1.5 लाख रुपये किमतीची काळ्या रंगाची पल्सर मोटरसायकल, 25,000 रुपये किमतीचे 2 मोबाईल फोन असा एकूण 15,07,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपींच्या ताब्यात मिळून आल्याने दोन्ही आरोपींना तोफखाना police स्टेशन येथे गुन्ह्याच्या पुढील तपासकामी हजर करण्यात आले असून पुढील तपास तोफखाना police स्टेशन हे करीत आहेत. आरोपी गणेश विठ्ठल आव्हाड हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध अहमदनगर जिल्ह्यात बलात्कार, पळवून नेणे, जबरी चोरी, घरफोडी, चोरी असे गंभीर स्वरूपाचे एकूण 10 गुन्हे दाखल आहेत. आरोपी सागर रमेश नागपुरे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध अहमदनगर जिल्ह्यात गंभीर दुखापत आर्म ॲक्ट प्रमाणे 2 गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई राकेश ओला, police अधीक्षक अहमदनगर, प्रशांत खैरे, अप्पर police अधीक्षक अहमदनगर, स्वाती भोर, अप्पर police अधीक्षक shrirampur तसेच उपविभागीय police अधिकारी अहमदनगर, shrirampur shirdi उपविभाग यांची सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.